नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण हा जो प्लॉट पाहताय ना, हा काजू फवारलेला हरभऱ्याचा प्लॉट आहे आणि दादाचा चिकाळा तांडा येथील हा प्लॉट आहे. दादा, हे फवारल्याच्या नंतर तुम्हाला काय काय बदल जाणवले हे थोडक्यात सांगा.
फवारल्यानंतर फुल वाढ झालं, अं, दाट मोठे झाले, फड केलं आणि हिरवपणा कळा टिकून आहे.
हम्म. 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 टिकू नये. मागच्या या आबाळाच्या परिस्थितीमध्ये काय फुलाची गळ वगैरे काय वाटलं काय?
फुल अं, फार कमी होतं फुल, काजू मारल्यानंतर वाढ झाली.
आणि वाढलेल्या फुलात गळ वगैरे झाली का काही आबाळ आल्यावर?
काही नाही आता सध्या तर गळ नाही,
काही नाही आता सध्या.
बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
हा, आणि आता इथून
आता सध्याच्या कंडिशन मध्ये व्यवस्थित आहे.
आता आबाळ कंडिशन आहे तरी बी तुम्हाला या प्लॉटवर कसलाही ट्रेस किंवा फुलगळ असं काहीच नाही.
हो, काही नाही, काहीच नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता. आणि आता शेतकरी मित्रांना सांगणं एवढंच आहे की अशा परिस्थितीमध्ये हरभऱ्याचं फुल गळत असते, तर तुम्ही ते काजू जर फवारला तर इथून हे फुलाचं चट्ट्यात रूपांतर होईल आणि तुमचं तिथं फुलगळ होऊ देणार नाही.
हो हो हां
तर सर्व शेतकरी मित्रांनी काजू फवारायला पाहिजे.
हां.
धन्यवाद.